मित्रांनो, कसं आहे ना, रॅम आणि SSDचा अख्खं Market, international market जाम आहे. कारण AI आणि ML मुळे काय झालंय, सगळीकडे लॅपटॉपच्या किमती, डेस्कटॉपच्या किमती रॅम आणि SSD मुळे भरपूर वाढल्या. जो लॅपटॉप आपल्याला नवीन मध्ये साधारण 40-45 हजार मध्ये i5 12 generation यायचा, त्याची किंमत आता किमान 60,000च्या वर गेली. तर तुम्हाला काल परवा कोणीतरी कमेंट केली होती की नवीन वर्षाची सर काहीतरी एक जबरदस्त ऑफर करा. तर त्या मित्रांसाठी आपण एक 10-15 पीस एक जबरदस्त वाले ऑर्डर केलेले आहेत. यामध्ये आज हा एक मॉडेल आणलेला आहे आपण यामध्ये, तर तो आहे डेलचा. आणि डेलचा साधारण मॉडेल नाहीये, तो आहे 11 जनरेशन, जो की एकदम लेटेस्ट मध्ये मानला जातो. आणि यामध्ये आपल्याला 8 GB RAM, 256 GBची SSD मिळणार आहे. सोबत तुम्हाला ही रील दाखवा, आम्हाला फॉलो करा, आम्हाला व्हिजिट करा, तर तुम्हाला यासोबत पाच गिफ्ट जे फॉलो करून येतील, जे लाईक्स करतील त्यांनाच मिळणार आहेत. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता, आता तुमच्या समोर लॅपटॉप ओपन केलेला आहे, साधा स्क्रॅच देखील नाहीये. म्हणजे 100% इम्पोर्ट लॅपटॉप. फक्त इम्पोर्ट म्हणून चालत नाही, ते इम्पोर्ट आणावं लागतं, क्वालिटी मेंटेन करावी लागते आणि कस्टमरला सर्व्हिस द्यावी लागते. आपण काय करतो, फक्त एक महिना वॉरंटी नाही, तर तुम्हाला आपण या लॅपटॉपवरती 6 महिने वॉरंटी, त्यानंतर 6 महिने सर्व्हिस, म्हणजे जवळपास एक वर्ष सर्व्हिस मित्रांनो देतोय. नवीन लॅपटॉपला सुद्धा एक वर्ष वॉरंटी येते, तर आपण एक वर्ष तुम्हाला पूर्ण सपोर्ट Nucleus computer कडनं देणार आहोत. हा लॅपटॉप लिमिटेड क्वांटिटीमध्ये आहे, 10 ते 15 पीस आहेत. तुम्हाला हा लॅपटॉप बुक करायचा असेल तर व्हिजिट करा Nucleus computer, Nanded आणि वाशिम.